दोन हजार सोळाला ह्या रहिमतपूर नगरमध्ये अशीच आपण एक न नगरपालिकेची निवडणूक लढलो होतो. दोन हजार सोळाच्या निवडणुकीमध्ये आता जी समोरची जी लोकं आहेत त्यांच्याच विरोधात आपण पॅनल केलं होतं आणि आपल्या पॅनलचे चार लोक निवडून आले होते. दोन हजार सोळापासून दोन हजार एकवीसपर्यंत आपण विरोधी बाकड्यावर बसलो होतो. दरम्यानच्या पाच वर्षाच्या काळामध्ये मला आठवतंय की पाच वर्षाच्या काळामध्ये मी असल, अनिल गायकवाड साहेब असतील, आमच्या पवार काकी असतील किंवा सुधार मॅडम असतील, आम्ही चौघांनी कुणीही काही काम सांगितलं की नगरपालिकेमध्ये, मी एक साधं उदाहरण देतो, मी नगरपालिकेमध्ये आमच्या खाटी गल्लीतले एक गटर मला करणं अत्यंत आवश्यक होतं, प्रचंड दुर्गंधी होती. एक काम सांगितलं, अख्ख्या पाच वर्षामध्ये निव्वळ माणूस विरोधी बाकड्यावर बसलाय म्हणून त्यांनी सांगितलेलं काम न करण्याचं पाप ज्यांनी केलंय त्यांना मी एक आव्हान करतो की तदनंतर जर पाच वर्षाच्या पाच वर्ष संपल्यानंतर अडीच वर्षाची अड प्रशासक काळ लागू झाला, त्या प्रशासक काळानं आम्हाला सगळ्यांना एक अशी संधी दिली की ज्यांनी आमचं एक काम केलं नव्हतं त्या सर्व त्या सर्व आम्हाला आदरणीय जयकुमारजी गोरे साहेब भाऊ आणि नंतरच्या काळामध्ये आमदार जयकुमार गोरे भाऊ आणि धैर्यशील दादा यांच्या माध्यमातून शहराच्या विकासासाठी तब्बल नव्वद कोटी रुपये मिळून मिळून दिले. तसा आमचा हा नेता आहे. मी तुम्हाला एकच आवाहन करतो, सत्तेत नसताना जर नव्वद कोटी मिळवून दिले तर तुम्ही आम्हाला संधी दिली, त्या संधीचं सोनं आम्ही इतक्या प्रचंड प्रमाणात करू की सत्तेत नसताना ज्यांनी नव्वद कोटी दिले, सत्तेत आणल्यानंतर ते आमच्यासाठी आदरणीय जयकुमार गोरे भाऊ असतील, आमदार ज मनोजदादा घोरपडे असतील, या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय श्री जय देवाभाऊ असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते मंडळी किती ताकद देतील याचा तुम्ही अंदाजा घ्या. अजून एक मी आपल्याला गोष्ट सांगतो. परवा एक प्रेस झाली आणि त्या प्रेसमध्ये अशी उलगडा झाली की या शहरामध्ये काही बोगस मतं आहेत असं त्यांचं म्हणणं होतं की ती बोगस मतं आहेत आणि ती मतं जर मतदार मतदान केंद्रापर्यंत आली तर ती पायावर येतील, पण ती पायावर जाणार नाही. खरं तर मी सर्वांना मनापासून आवाहन करीन की दादारो, त्या रहिमतपूर शहराचा विकास एकट्या रहिमतपूरमुळे होत नाही. शहराच्या अवतीभोवतीचे लोक इथे राहतात. साप असेल, आंबेरी असेल, वेळू असेल, वाठार असेल, सगळ्या ग्रामीण भागातली लोक इथे राहायला येतात. ते राहिल्यामुळं त्या शहराच्या चलनामध्ये, दळणवळणामध्ये वाढ होते, तिथला व्यापार वाढतो. मग अशी काही लोकं जर इथं राहिलेले राहिलेले राहायला आले असतील आणि त्यांचं इथं घर असेल आणि मतदान नोंदलं असेल तर त्यांना आपल्याला बोगस म्हणता येणार नाही. आणि अगदीच काही बोगस मतं असतील की यापूर्वी होती, या शहरात सुमारे अकराशे बोगस मतं होती. मग आम्ही त्या प्रत्येक बोगस मतावर ऑब्जेक्शन घेतलं होतं, त्याचं हेअरिंग लावलं होतं आणि हेअरिंगमध्ये ऑब्जेक्शन घेऊन ती मतं बाद करण्यात आली होती. आपण तर तसा तो मार्ग अवलंबला, आपल्याला जर बोगस मतं वाटतंय तर आपण तो मार्ग अवलंबला पाहिजे होता. तर त्याऐवजी विधानसभेच्या निवडणुकीनंतर आपल्याला एक संधी होती, जी बोगस मतं आहेत त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे, किंवा नगरपालिका निवडणूक लागायच्या आधी एक संधी होती की त्याच्यावर ऑब्जेक्शन घ्यायचे होते. आपणच म्हणताय की या लोकांनी विधानसभेला इथं मतदान केलेलं होतं आणि तिकडेही मतदान केलं होतं, मग आपल्याला जर हे सगळं माहीत होतं तर आपण कायदेशीर बाबींनी त्याच्यावर तक्रार करून त्याचे हेरिंग लावून त्याचं ऑब्जेक्शन घेऊन ते माझं मतदार यादीतनं बाद काढायचं होतं. असं न करता आपण पाय मोडण्याची जी भाषा करताय, कृपा करून मी आपल्याला विनंती करीन असं वेडोवाकडे बोलू नका. आपल्या शहराच्या कुठल्याही प्रगतीच्या आड कुठली गोष्ट येईल, बाहेरची माणसं जर इथे येऊन राहिली नाही तर आपली प्रगती खुटेल, असं चुकीचं काम करू नका असं मी तुम्हाला आवाहन करेन. तसेच येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये आम्ही जी आपण का कामं केले ती कामं मी आम्ही आपल्या पुढे ठेवलेली आहेत. सुमारे नव्वद कोटी रुपयाचे विकास कामं आपण केलेली आहेत. आता येणाऱ्या पाच वर्षाच्या कामामध्ये प्राधान्याने रहिमतपूर शहरामध्ये अपर तहसील कार्यालयाचे नव्याने मंजूर करणार, रहिमतपूर शहरामध्ये नवीन ग्रामीण रुग्णालय ज्याची गरज आपल्या सगळ्यांना आहे ते आम्ही एवढ्या अडीच तीन वर्षामध्ये करून दाखवणार. तर तसेच शहरामध्ये सब रजिस्टर कार्यालयाची अत्यंत गरज आहे. इथून एकोणचाळीस गावं आपल्या आपली आहेत की प्रत्येक कामासाठी आपल्याला कोरेगाव जायला लागतं. सब रजिस्टर कार्यालयासाठी आम्ही प्रा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार. आणि शहरामधले शहरामध्ये अत्यंत आवश्यक असणारे विश्रामगृह बांधण्याचा आमचा व आमदारमध्ये आमदार साहेबांच्या मध्ये प्रचंड मोठा प्रयत्न असणार. अशी ही महत्त्वपूर्ण चार कामं असतील. त्या व्यतिरिक्त शहरातल्या तरुणाईच्या हाताला काम कसं मिळेल ह्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू आणि जी छोटी मोठी कामं राहतील ती आम्ही सातत्यानं दरवर्षी एवढ्या अडीच तीन वर्षामध्ये पूर्ण करून दाखवू, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.